नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन, याबद्दल आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकं आजची माहिती काय आहे, आजचा दिनविशेष काय आहे? 5 सप्टेंबरमधून आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती, हा दिवस आपण संपूर्ण भारतामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. नेमका डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे कोण होते आणि त्यांच्या कार्याविषयी आपण आढावा घेणारा हा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत नक्कीच बघा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी आंध्र प्रदेश या गावी झाला. ते भारतीय तत्त्वज्ञ, शिक्षणतज्ज्ञ होते. तसेच त्यांचे प्रारंभिक जीवन त्यांनी शिक्षण क्षेत्रात प्रचंड कार्य केले आणि एक उत्तम शिक्षक म्हणून ते ओळखले जाऊ लागले. राजकीय आणि शैक्षणिक कारकीर्द त्यांची कशी होती ते आपण पाहून घेऊयात. राष्ट्रपती होण्यापूर्वी त्यांनी 1952 ते 1962 या काळामध्ये भारताचे उपाध्यक्ष म्हणून काम केले होते. तसेच त्यांनी 1949पर्यंत सोव्हिएत युनियनमध्ये भारताचे राजदूत म्हणूनही काम केलेले होते. तसेच हिंदू विद्यापीठाचे उपाध्यक्ष आणि आंध्र विद्यापीठाचे कुलगुरू म्हणूनही त्यांनी कार्यभार सांभाळलेला होता. तसेच शैक्षणिक कार्य करत असताना त्यांना विविध प्रकारचे पुरस्कार आणि मानसन्मान देण्यात आलेला होता. तो नेमका कोणता आहे ते आपण बघूयात. शिक्षणातील त्यांचे योगदान आणि तत्त्वज्ञानावरील कार्यासाठी 1954मध्ये त्यांना भारत सरकारने भारतरत्न म्हणून किताब देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला होता. तसेच भारताचे राष्ट्रपती म्हणून काम केल्यानंतर त्यांच्या या शिक्षकी पेशावरील प्रेमाचा आणि त्यांच्या 40 वर्षाच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने 5 सप्टेंबर हा दिन शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. असे हे आजच्या व्हिडिओचे आपले व्यक्ती होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या कार्याविषयी आढावा घेणारा हा 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्त आपण व्हिडिओ अपलोड करत आहोत. तसेच गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड केलेले होते. त्या व्हिडिओंना तुम्ही अत्यंत उत्तम प्रकारे प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे आभारी आहोत. आज शिक्षक दिनानिमित्त आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरी केली जाते, त्याबद्दलचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो होतो. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला आपण MPSC, UPSC, तलाठी भरती, शिक्षक भरती, ग्रामसेवक भरती, वनरक्षक भरती यांसारख्या भरतींचे विविध प्रकारचे फॉर्म भरण्यापासून ते फॉर्म परीक्षा येईपर्यंत, तसेच विद्यार्थ्यांना विविध प्रकारची उपयुक्त माहिती व्हावी म्हणून दिनविशेष म्हणजे एखाद्या दिवशी कोणता दिवस आहे, कोणते अंतराळ मोहीम भारताने केली होती, भारताकडून आंतरराष्ट्रीय मोहिमेमध्ये अंतराळामध्ये कोण गेलं होतं, अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर ते आपण प्रकाशित करत आहोत. ही संपूर्ण माहिती स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त प्रकारची ठरत आहे. तसेच गणपतीच्या उत्सवामध्ये आपण गणपतीला दुर्वा नेमके का वाहतो, दुर्वा वाहण्यामागचं शास्त्र काय आहे हे देखील आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. तसेच गणेश उत्सवाच्या काळात नामांकित गणपती, लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई गणपती, सिद्धिविनायकचा राजा यांसारखे विविध प्रकारचे मोठे भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर देखील प्रसिद्ध असणारे गणपती बाप्पांचा पूर्व इतिहास आपण जाणून घेतला. पुण्याचे नामांकित 5 गणपती, मानाचे 5 गणपती याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. 1-2 व्हिडिओ आपले अपलोड झालेले आहे, अजून 3 व्हिडिओ आज येणार आहेत. तुम्ही चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण पुण्याला गणपती दर्शनाचा बेत आखत असाल तर नेमके कोणत्या मंडळाचे दर्शन करावे आणि कोणत्या मंडळाने कोणते सजीव व आकर्षक आरास तयार केलेले ते आकर्षक सजीव देखावे बघण्यासाठी पुण्यामध्ये कोणत्या मंडळांना भेटी द्याव्यात या हाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण प्रकाशित केला होता. त्यालाही उदंड प्रतिसाद श्री गणेश भक्तांनी दिलेला होता, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आता गणेश उत्सवाच्या दरम्यान निरोपाचा वेळ, अनंत चतुर्दशीच्या दिवशी नेमकं गणेश विसर्जनाचा मुहूर्त काय हा देखील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रकाशित केला आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.